नमस्कार, Sarvmanthan news Maharashtraमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग अकरा येथील विकास आघाडीचे उमेदवार सागर कैलास तनपुरे व प्रियंका सचिन रवींद्र आहेर यांच्या प्रचारार्थ केशरनगर येथील गणेश मंदिरामध्ये प्रचार नारळाचा कार्यक्रम ज्येष्ठ नेते व डॉक्टर तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अरुण तनपुरे यांनी उपस्थित मतदारांना मार्गदर्शन करत क्षत्रिय चिन्ह छत्री या चिन्हावर बटन दाबून सागर तनपुरे, प्रियंका आहेर व भाऊसाहेब मोरे यांना विकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या असे आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते बजरंग तनपुरे, सावळेराम तनपुरे, हबप धोंगडे महाराज, ज्ञानदेव वराळे, नानासाहेब उंडे, दादासाहेब तोडमल, रवींद्र आहेर आदी उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमादरम्यान भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट जालिंदर ताकटे, लक्ष्मण भोसले, विठ्ठल वराळे, विजय उंडे, डॉक्टर भारत पैठणे, अतिक बागवान, नितीन वराळे, शिवाजी वराळे, दत्तात्रय ऐवले, गणेश वराळे, संदीप कोबरणे, बाबासाहेब कल्हापुरे यासह महिलांमध्ये कांचनताई पानसंबळ, सुनंदा इंगळे, वैशाली कोबरणे, शुभांगी नवाळे, मेटकर काका, अनिता ढोकणे, मनीषा खर्डे, दीपाली चव्हाण, भारती आहेर, कल्पना भिंगारदे, वैशाली टेके, अनिता गडदे, प्रीती वराळे, वसंत लोहार, जगन्नाथ सूर्यवंशी, रावसाहेब शिरसाट आदी यावेळी उपस्थित होते. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.